सावंतवाडी नगर परिषदेच्या बॅरिस्टर सभागृहामध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भवनामृत संघ इस्कॉन सावंतवाडीच्या वतीनं रौप्य श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या आनंद उत्सवासाठी पंढरपूरहून श्रीमान सहस्रनाम प्रभूजी, कृष्ण अर्जुन प्रभूजी यांची प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन होतं. गेली 25 वर्ष सावंतवाडी इस्कॉन शाखेचं कार्य अखंडितरित्या चालू आहे. संस्थेच्या वतीनं भगवद्गीता, भागवत या ग्रंथांच्या माध्यमातून समाजामध्ये स्थैर्य, शांती, समाधान, भक्ती मार्गाची शिकवण दिली जाते. मंत्रांच्या उच्चारणात राधाकृष्ण यांच्या विग्रहाला अभिषेक घालण्यात आला. सर्व उपस्थित भाविकांना अभिषेक घालण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली. इस्कॉन बेळगावचे श्रीमान माधवचरण प्रभूजी यांनी आपल्या मधुर वाणीनं श्रीकृष्ण जन्माष्टमीविषयी विवेचन केलं. भक्तीची सर्वांना कशी गरज आहे याविषयी मार्गदर्शन केलं. इस्कॉन सावंतवाडीची मुहूर्तमेढ रचणाऱ्या विष्णुलोक प्रभूजी यांच्या मृत्यू अभिवादन करण्यात आलं. भगवान राधाकृष्णन यांना सुंदर शृंगार करून 56 प्रकारचे भोग अर्पण करण्यात आले. भगवान श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये बसून झुलवण्यात आलं. यानंतर इस्कॉन सावंतवाडीच्या बालसंस्कार वर्गाच्या मुलांनी संत जनाबाई ही नाट्यलीला प्रस्तुत केली. याला उपस्थित भक्तांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाआरती करून जोरदार हरिनामाचा गजर करण्यात आला. सर्वांनी यामध्ये सहभाग घेऊन ताल धरला. सर्व भाविक भक्त देहभान विसरून नृत्य करू लागले. यानंतर सर्वांसाठी स्वादिष्ट महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वागत कक्ष, ग्रंथ स्टॉल, भाग्यवान जीव, बालसंस्कार वर्ग स्टॉल असे वेगवेगळे स्टॉल लावण्यात आले होते. एकूणच रौप्य महोत्सवी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवाचं नियोजन सुरेख करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला परिसरातील लोकांनी तन मन धनाद्वारे सहकार्य केलं. कार्यक्रम रचनात्मक, सुरेख भक्ती प्रदान करणारा होता असे अभिप्राय भाविक भक्तांनी नोंदवले. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अपार मेहनत घेतली म्हणून प्रचंड पाऊस असतानाही कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. इस्कॉनच्या सर्व वरिष्ठ भक्तांचे कृपाआशीर्वाद या सोहळ्यासाठी होते. या कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व भक्तांचे, भाविकांचे, नगरातील लोकांचे आभार इस्कॉनच्या वतीनं मानण्यात आले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.